वैजापूरमध्ये ब्राह्मण महिला मंच जायंट्स ग्रुप ऑफ वैजापूर सहेली आणि यंग सहेलीच्या वतीनं दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवाळीच्या 2 दिवस आधी वैजापूरमध्ये ब्राह्मण महिला मंच जायंट्स ग्रुप ऑफ वैजापूर सहेली आणि यंग सहेली वैजापूर यांच्या संयुक्त विद्यमानानं रविवारी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वैजापूरकरांना लोकप्रिय संगीताची मेजवानी अनुभवायला मिळाली. वैजापूरच्या भूमिकन्या आणि सारेगम फेम सुष्मिता डावाळकर यांनी या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे भावगीतं आणि भक्तिगीतं सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली.
29 seconds.